महाराज ट्रान्सलेट करतो, ठीक आहे, करणार आहे, ठीक आहे. महाराज खूप लज्जा वाटते महाराज, खूप विद्वान हे. मी ज्ञानेश्वरी एक ही श्लोक मनापासून नहीं है, या संस्कृत पता नहीं, पता नहीं कुछ, फक्त ज्ञानेश्वरी अर्थ थोडा माहीत आहे आणि तुम्ही का इकडे मी बसतो, मी लज्जा वाटतो. ठीक आहे. ज्ञानेश्वरी मी पूर्णपणे पडल्यानंतर शंका कुछ नाही आहे, पण थोडे वेळ महाराजकडे विचारणे वेळ काही काही शंका आला. त्यावेळेला महाराज सांगितलं, मी पहिले शंका काय आहे म्हणजे जीव ईश्वर हो शकतो ऐसा मला वाटला. सो ऐसा शंका मी विचारला, महाराज सांगितलं जीव ईश्वर हो शकतो नाही ऐसा. मी पुन्हा पुन्हा विचारला, त्यावेळेला सांगितलं तुम्ही विचारसागर ऐका, त्यानंतर तुम्ही पूर्णपणे समजू शकतो ऐसा सांगितलं. मराठी अच्छा है क्या? ठीक आहे. त्यानंतर मी विचारसागर ऐकला. आता कुछ शंका माझ्याकडे नाही, पण काय मी समजला हे खरे आहे किंवा खोटे आहे हे समजण्यासाठी आता थोडा मी प्रश्न विचारतो आणि फक्त माझ्यासाठी प्रश्न विचारतो आणि दुसरा काही नाही, अहंकार कुछ नाही, फक्त अधिक समजण्यासाठी हे प्रश्न आता मी विचारतो. ठीक आहे. मैं पहला प्रश्न, तीन सत्ता, पारमार्थिक सत्ता, व्यवहारिक सत्ता, प्रतिभासिक सत्ता ऐसा शिकवलेले आहे, त्याबद्दल माझा प्रश्न. ठीक आहे. माझा पहिले प्रश्न, सर्वजन म्हणजे सर्वांना के लिए, सर्वांसाठी फक्त एकही विश्व आहे का किंवा प्रति एक मनुष्यसाठी प्रति एक विश्व आहे का, हे मला पहिला प्रश्न आहे.
महाराज, तुम्ही जज आहे, तुम्ही बोलू नका, शेवटी तुम्ही बोलो.
थोडक्यात सांगायचं ते एकदा आपण.
तत्वता एक आहे, औपाधिक भेदाने अनेक म्हटलं तरी चालेल.
मग तत्वता जर एकच विश्व आहे तर ते कायमचं एक रूपाने राहील. मग विश्व एक आणि ब्रह्म एक असं द्वैत नाही का लागणार? कारण का नाही द्वैत निर्माण होणार?
विश्व हे कल्पित आहे आणि आद्यस्थ पदार्थ हा अधिष्ठान रूपच असतो. त्यामुळं आद्यस्थ असणारं विश्व जरी नानत्वाने वेगळ्या रूपाने दिसलं तरी रज्जूवर अनेक भ्रम झाले तरी भ्रमातले जे अनेक पदार्थ आहे, पुष्पमाला, भुरेशा वगैरे, ते वास्तविक रज्जूशी द्वैत निर्माण करू शकत नाही. तसे नानात्वाने प्रतीतील येणारं विश्व अधिष्ठान ब्रह्माच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं द्वैत निर्माण करू शकत नाही. म्हणून एकमेव अद्वितीय ब्रह्म हा सिद्धांत वास्तव आहे.
Please translate in English, Maharaj, what he had told.
He says that Vishwa is one, but according to view of each, he experiences it is nana or it is Many.
Many. Okay.
Actually, in Shastra or Vedanta Shastra, these two are explained. When we say that it is one, Vishwa is one, the Vishwa is one, that time there are three Satta. In Paramarthik Satta, there is only one Paramatma. The Vyavaharik Satta and Pratibhasik Satta are one and same. They are illusion, mithya.
Okay. Yeah. Okay.
They are mithya. But when you say that there are three Satta, that Vishwa is Pratibhashik, Paramatma is Paramarthik, and Vishwa is Vyavaharik, and dream, Rajju Sarpa, these are Pratibhashik Satta.
Yeah.
When you think over Vedanta philosophy and you come to the decision that there are only two Satta, there is no existence of Vyavaharik Satta because it is the Pratibhashik. The substance we experience in awakening stage also they are included in dream.
Yeah.
Therefore, there is two Satta. That time when we say two Satta, that time everybody experiences his own world.
Okay.
In like dream. But there is, as we think really, there is no Vishwa, there is no Jagat, not one, not Anek. It is not in existence.
Okay.
But we experience it, therefore we say that it is having Paramarthik Satta, Vyavaharik Satta or Pratibhasik Satta. Actually, it has no existence at all.
Yeah, that is understood, Maharaj.
The only existence is of the Paramarthik Satta, that is Paramatman.
Yeah, okay.
Yeah, okay.
What काय मी समजला, मी आता खुलासा करने का प्रयत्न करतो. काही चुकी आहे तो तुम्ही बोला.
एक minute. When there are three Satta, that time it is Anek, because we give existence to the substance. But when we give the existence to the substance, when we are seeing him or experiencing him, that time it is created newly and we are experiencing it.
Okay.
That is the Pratibhasik Satta.
Yeah.
We are experiencing it. Therefore, we say that this substance is not created now, it was previous substance, and now I am also experiencing it.
Yeah.
But before experience, it was available.
Yeah.
It was in existence.
Yeah.
But when we say that we think over it deeply, then actually it is created at the same time when I am experiencing it.
Okay.
That means he is a new world.
Yeah.
Everybody experiencing the world new. That means it is created at the same moment.
Yeah. That is also understood, Maharaj.
And who has experienced that there is no existence of world, then there is no anek, no one. Actually, it is not in existence.
Yeah, sure.
That is, therefore, it is one or it is nana.
Anek.
It is nana when you will give existence. And if you will not give existence, it is not available. And if you will give existence in with Pratibhasik Satta, that time he is one, but at the every moment it is creating, it is last for some moment and it vanishes afterward.
Yeah. Okay. Understood, Maharaj. कसा मी विचारला ऐसा मी आता समजने का, I mean, खुलासा करने का प्रयत्न करतो. एक ही विश्व आहे, अनेक विश्व आहे, ऐसा मी विचारणे का जीवा प्रत्येक जीवाकडे कल्पनाच्या स्वतंत्र दिली होती. त्याबद्दल प्रत्येक जीवा प्रति
Every Jew has created his own Vishwa in dream.
Yeah.
स्वप्नामध्ये प्रत्येकाचं वेगळं विश्व आहे की नाही? As this method, you will think over it, then it is the only one Vishwa, of only one seer of it.
Similarly. Yeah.
And he is seeing the same drishya.
Yeah. So जीवाकडे स्वतंत्र आहे, कल्पनाच्या स्वतंत्र आहे. त्यापासून प्रति एक स्वतंत्राला कल्पना करू शकतो. आणि काय अनुभवाला येतो, फक्त काय तुमच्या कल्पना करत आहोत वो तुम्ही अनुभव येतात आहे. एक मी उदाहरण देतो. एक स्त्री आहे आणि काही माणूस सुंदर वाटतो, काही माणूस सुंदर नाही, भयंकर वाटतो. आणि पहिले स्त्री सुंदर आहे का भयंकर आहे का म्हणजे प्रति एक मानुषाकडे प्रति एक विशन आहे. विशन म्हणजे दृष्टी आहे.
व्हिजन, दृष्टी.
सो त्यासाठी प्रति एक अलग अलग दिसणार आहे. सो त्याबद्दल प्रति एक माणूस का प्रति एक विश्व आहे ऐसा सो मीन ऐसा वाटणे का मन होते.
हां,
ठीक आहे,
असा भास होतो त्याला, वाटतं.
ऐसा वाटत होते. ठीक आहे, ठीक आहे. आता कल्पनामुळे अनेक अनेक विश्व दिसतो. आता मी दुसरा thinking, I mean I thought in a different way. हे सहालाना आता assume
You can explain in English.
I will try in Marathi, if not possible I will try. कल्पना करा आता इकडे सब ज्ञानपुरुष आहे, ठीक आहे. तुम्ही कसा तुम्ही विश्व दिसतो म्हणजे कल्पनाशिवाय विश्व दिसू शकतो, ऐसा बळ तुमच्याकडे आहे. बेपुरा ज्ञानी मनुष्य ना, त्यासाठी तुमच्या कल्पनाने तुम्ही बघणार नाही आणि कल्पनाशिवाय तुम्ही बघू शकतो. आता माझा प्रश्न, काहीही तुम्ही काही कल्पना नाही आणि सर्वांना, I will ask in English Maharaj, if every one of you seeing the same thing without any imagination, will you see the same thing or different thing?
तुम्ही जेव्हा पदार्थ पाहता त्यावेळेला तुम्ही एकच पदार्थ पाहत असता का अनेक पदार्थ पाहत असता?
जेव्हा आपण पदार्थ पाहतो आपल्या आपण, तर त्यावेळेला आपण एक पदार्थ पाहतो की अनेक पदार्थ पाहतो?
Without imagination.
हां,
जीवसृष्टी नाही. Without imagination, everyone is seeing the same thing, what they will see.
हां, आता ते म्हणतात जोपर्यंत त्याला ज्ञान नाही अजून, he is unknown with Brahma, he is having no Brahmajnana still, and he is seeing all the things.
No, we can think about any way, no? We can think about, assume that you are all jnanis.
If he all are jnani, they seem the only one thing, that is the Paramatma. And the still he is having no proper knowledge about the soul. That time he experiences Nanatva.
That is how, Maharaj, actually, if he, see, with my imagination, if I see something, I see only what I imagined. But without imagination, if I see something, then I must see what is there. So, age-old example like rope, snake is there. So, if I assume snake and if I see the rope, I will see the snake. But without any imagination, if I see the rope, I should only see the rope only, no?
हो, या. जर आपल्याला काही कल्पना नसली त्याच्यावर, म्हणजे आपल्याला जर भ्रम नसेल तर आपण त्या वस्तूला आहे तशीच पाहणार ना, दोरीला दोरीच म्हणणार असं.
So,
ठीक आहे.
ऐसा मी विचारणा केला. सो कल्पना सेवे बघू शकतो म्हणजे एकच बघू शकतो ऐसा. पण थोड्या वेळानंतर खूप शंका आला. I will give an example. मी एकच हे तुमच्या मित्र आहे आणि त्याचा शत्रू आहे, ठीक आहे. तुमच्याकडे मी चांगला, I will do something good thing to you आणि इकडे वाईट करतो, आणि दोन्ही आता काही भ्रम नाही, काही कल्पना नाही, खूप प्रेम आहे आणि दोन्ही आता माझ्याकडे दिसतो. तुम्ही मी I am a good man ऐसा he will do, but he will see is a bad man. So like that I have got some doubts, which means, see, actually they are not having any confusion, I mean likes, dislikes, their mind is pure. They don't have any kalpana, they are not imagining anything, but they are looking at me. But I am acting differently to the different peoples. So that time I will not be seen as good for everyone. So in that way I got a little doubt. Is there any answer, or I will try to tell what I have analyzed? उत्तर काय आहे इसका उत्तर?
Not understood, Maharaj?
Not understood that what you want to mean to say.
No. Initially, I decided that if I, without any imagination, with pure mind, if I look at anything, everyone is in without any imagination, if I look at the same thing, they should.
All will say in the original view, they will experience one and same. You also experience this thing in only one form, and all those who are having proper knowledge about soul and they are seeing the any substance, they don't see that this substance is another and this substance is another. They experience themselves their proper own soul in this substance.
That is 100% true, Maharaj. I am not coming for that. But for Vivaharika, he will see as a differently and he has to see as in different.
ठीक. What you say that we are seeing in the pure hue, na? Then the pure hue, there is only one thing.
Yeah.
But in Vyavaharic, there will be difference between substances.
Yeah, so they
And their experience will be of each will be Different from each other.
different only. So, please explain what we discussed in Marathi.
हा, ते म्हणतात जेव्हा आपण आत्मदृष्टीने लोकांना पाहतो त्यावेळेला आपला अनुभव आणि सगळ्यांचा एक असणार की अनेक असणार? सगळ्यांचा एकच असणार ना. आणि ज्या वेळेला आपण व्यावहारिक दृष्टीने पाहतो त्यावेळेला आपल्याला प्रत्येकाचा अनुभव वेगळा असणार ना. एकच स्त्रीपिंड आहे, कोणाला माता आहे, कोणाला पत्नी आहे, कोणाला भगिनी आहे, असं वेगवेगळा असतो व्यावहारिक दशेमध्ये. व्यावहारिक दशेमध्ये भेदाची कल्पना असते आणि अव्यवहार्य आणि अव्यवहार्य दशेमध्ये म्हणजे पारमार्थिक दशेमध्ये त्या ठिकाणी भेदाचा निरास असतो. भेद दृष्टी जी आहे ती भेदाचा निरास करून अभेदाला पाहत असते, त्यांच्यामध्ये असणारे एकत्व पाहत असते. कारण जे अनेकत्व आहे ते उपाधिकृत असतं आणि उपाधी मिथ्या आहे आणि उपाधिकृत केलेला भेदसुद्धा काय आहे, मिथ्या आहे, असं जाणून ती अभेदालाच कवळ घालत असते, अभेदालाच पाहत असते, असं सांगायचं. Very good.
So, only in Paramarthik Satta, everyone looks at the same thing.
होईल. हा, वा.
In both in Vivaharika Satta as well as in Pratibhasika Satta, everyone looks different, different.
वा वा.
So Vivaharika Satta is not common to all. That's what I'm coming to say. So previously I understood that Vivaharika Satta is common to all, only Pratibhasika Satta is different, different to all. But later on when I deeply discussed in, I came to the conclusion that Vivaharika Satta as well as Pratibhasika Satta, we cannot differentiate between these two.
In Vyavaharika Satta also, it is not common to all. But we may assume that see, everyone is seeing only me. You may say, and everyone seeing here is there is a black color, everyone sees the black color. The Marathi language is common to all. 100 rupees note is, the value of 100 rupees is common to all. We may say, for Vyavaharika, we may say that for everyone it is one, like that. But actually, here also we have come to the common agreement. Those who have come to the common agreement, they alone say that, yes, this paper value is 100 rupees. But for American people, they will not going to value it. So therefore, for American people again, they are not going to say it is the value of 100 rupees. So therefore, if you all commonly have an agreement and finally seeing the one thing, then only you are able to see the one thing. Otherwise, everyone sees different thing only. On that basis, I have come to the conclusion that there is no big difference between the Vyavaharika Satta and Pratibhasika Satta. Please explain, Maharaj.
आता जे सांगितलं ते या ठिकाणी जर आपली अधिष्ठानाची नजर असेल तर अधिष्ठान दृष्टीला काय होतं, त्या अध्यस्थ पदार्थाचा बाध करून ती अधिष्ठानालाच ग्रहण करणार. आणि ज्या वेळेला आपल्याला अधिष्ठानाची नजर नाही त्यावेळेला समोर असणारा जे पदार्थ आहेत ते सगळे अज्ञानाचे परिणाम आहेत की नाही, आणि अज्ञानाचे परिणाम अनंत आहेत, त्यामुळे त्या त्या पदार्थांना ती पाहते. स्थूलबुद्धी ही आत्म्याला जाणत नाही म्हणून ती काय पाहते, अनेकत्वाला पाहते. आणि जी सूक्ष्मबुद्धी आहे, दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शी, ती काय करते, ह्या उपाधीचा बाध करते आणि उपहिताचं ग्रहण करते. असं सांगायचं. Very good.
Okay.
आता we will discuss tomorrow at 10 o'clock.
At?
Tomorrow we will discuss because another part is now.
Oh, now you are going to. Okay, Maharaj. Thank you so much. We will continue tomorrow.
उद्या सकाळी 10 ते 10:30 पर्यंत चिंतन करू. आज काही लक्षात नाही.
Thank you so much for presenting me. Please cooperate with me for tomorrow also.
Tomorrow you tell
More time. Okay, it's enough.
After Gyaneshwari and before Vritti Prabhakar.
Okay.
Or we will try to change the time.
Yeah. Thank you. Thank you to all of you. भगवान की जय, मौली ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.